समता नगर पोलीस ठाणे तक्रार निवारण समिती घेण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक बनसोडे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक लांडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कवडे, महिला पोलीस हवालदार विनय मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिनेश माठेकर उपस्थित होते. आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले.
अ, मी नेहाली नरेंद्र सारडी, ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये राहते. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी माझ्या मुलावर दुपारी अडीच वाजता दोन अनोळखी मुलांनी मारहाण केली होती आणि त्याबद्दल मी तक्रार अर्ज दाखल केला होता समता नगर पोलीस ठाण्यामध्ये. तर आज अ, शनिवारी मला पोलीस ठाण्यामध्ये बोलावून त्या अर्जावर योग्य ती दखल घेतली आहे आणि समोरच्या आरोपींवर पोलीस ठाण्यातून कारवाई केलेली आहे. त्यामुळे समता नगर पोलीस ठाण्याच्या सहकार्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.